एकीकडे डॉक्टरकीच्या शेवटच्या वर्षाची दोन महिन्यानंतर असलेली परीक्षा आणि दुसरीकडे भारताच्या दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल. निकाल लागला आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात नवनिर्वाचित खासदार म्हणून घोषणा झाली ती श्रीकांत शिंदे या नावाची. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी लोकसभेत जाऊन बसणारा डॉक्टर आता राजकारणातला डॉक्टर झाला आणि जनतेच्या प्रश्नांची योग्य ती शस्त्रक्रिया करून अवघ्या काही काळातच अनेक कामे तुम्ही मार्गी लावली. एक तरुण, तडफदार, झुंजार, शिवसेनेचा तरुण वाघ आणि संसदरत्न माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, जनतेचे आशीर्वाद तुमच्या मागे आहेतच. अशीच जनतेची सेवा आणि समाजकारणासाठीच राजकारण तुम्हाला करायचं आहे. तुमचा राजकारणातील प्रवास असाच सुरू राहू दे. तुम्हाला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.